तुमचं कोणत्याही प्रकारचं दारूचं व्यसन असू द्या किंवा कितीही दिवसांचं दारूचं व्यसन असू द्या, तुमची जी दारू पिण्याची जी सवय आहे त्यासाठी एक असं औषध आहे की ज्याच्यामुळे तुमची चार दिवसात ही जी सवय आहे किंवा हे जे व्यसन आहे ते नक्कीच कमी होणार आहे. तर आता ही कोणती टॅबलेट आहे, ती कशी वर्क करते हे आता आपण पाहूयात. Welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण dizone tablet म्हणजेच की डायसल्फराम, त्यामध्ये असणारं जे कंटेंट आहे ते डायसल्फराम याबद्दल बोलणार आहोत. ती कधी घ्यायची, कशी घ्यायची, त्याचा यूज काय आहे, वर्क कसं करतं, त्याचबरोबर त्याची प्रिकॉशन काय घ्यायची, त्याचे साईड इफेक्ट्स काय दिसून येतील आणि त्याचा मेन डोस काय आहे की ती कोणत्या कशा प्रकारे घ्यायची आहे. आता आधी आपण त्याचे बेसिक डिटेल्स पाहूया. ही जी dizone tablet आहे म्हणजेच की डायसल्फराम असलेली टॅबलेट जी आहे त्याची जी कंपनी आहे ती आहे ओझोन फार्मा आणि ती तुम्हाला मॅक्झिमम प्राईसमध्ये चाळीस रुपये ते पन्नास रुपये यामध्ये मिळून जाईल. वर खालती होऊ शकते, डिपेंड करेन तुम्ही कोणत्या ब्रँडची तुम्हाला मिळून जाते डायसल्फराम टॅबलेट आणि ती किती पॉवरमध्ये मिळते, अडीचशे, पाचशे किंवा हजार यामध्ये तुम्हाला ती भेटून जाईल. तर ती तुम्हाला किती प्राईजमध्ये भेटते हे तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यावर समजून जाईल. आता त्याच्यामध्ये असणारे dizone टॅबलेटमध्ये असणारे जे कॉम्पोजिशन आहे ते आहे डायसल्फराम. डायसल्फराम हे तुम्हाला अडीचशे आणि पाचशे एम जीमध्ये मिळून जाईल. आता याचा जो यूज आहे किंवा याचं जे वर्क आहे ते आता आपण पाहूया. डायसल्फराम म्हणजेच की dizone tablet काय वर्क करते ते पाहूया. तर जी डायसल्फराम आहे किंवा dizone tablet आहे अशा केमिकलला ब्लॉक करतं जे केमिकल तुमच्या बॉडीमध्ये जे alcohol चा कन्व्हर्टेड फॉर्म आहे त्याला ब्रेक करतं किंवा तोडतं, त्या केमिकलला ते ब्लॉक करतं, ज्यामुळे काय होतं की तुमचं जे कन्व्हर्टेड फॉर्म आहे alcohol चा त्याची जी लेवल आहे ती इन्क्रीज होते. जी इन लेवल इन्क्रीज झाल्यामुळे तुम्हाला alcohol घेण्याची इच्छा होते किंवा दारू पिण्याची जी इच्छा होते की जेव्हा जी सवय आहे तुमची ती कमी होते किंवा बंद होते. कारण की ते डायसल्फराम ते असं केमिकलला ब्लॉक करतं ना की जे तुमचे अल शरीरामध्ये जे कन्व्हर्टेड फॉर्म असतो alcohol चा, ज्याच्यामुळे तुम्हाला इच्छा होणार नाही किंवा तुमची इच्छा जाणार नाही alcohol पिण्यासाठी, त्या कन्व्हर्टेड फॉर्मला इन्क्रीज करण्यासाठी मदत करतं आणि ती लेवल इन्क्रीज झाल्यामुळे तुम्हाला आपोआपच तुमची दारू पिण्याची इच्छा संपणार आहे. पण त्याने काय होतं की तुम्हाला कधी कधी जर तुम्ही alcohol चं थोड्या प्रमाणातसुद्धा सेवन केलं किंवा घेतली तुम्ही तर तुम्हाला त्याची रिॲक्शन दिसून येणार आहे की तुमच्या चेहऱ्यावरती सूज आल्यासारखी किंवा रेडनेस झाल्यासारखं जाणवू शकते किंवा तुम्हाला चक्कर आल्यासारखं जाणवू शकते किंवा थकवा आल्यासारखा जाणवू शकतं. हे त्याचे काही साईड इफेक्ट्स दिसून येऊ शकतात जेव्हा तुम्ही डायसल्फरामसोबत थोड्या प्रमाणात जरी alcohol चं सेवन केलं किंवा alcohol घेतलं किंवा दारू पिलात तर तुम्हाला तेवढे रिॲक्शन दिसून येईल. पण ते एवढं हानिकारक नाही आहे की ज्यामुळे तुम्हाला भी घाबरण्याचं किंवा भीती वाटण्याचं काही कारण आहे. कारण की तुम्ही जेव्हा ते डायसल्फराम टॅबलेट घेता दारूसोबत त्याच्यानंतर तुम्हाला काही काळापुरतं ते रिॲक्शन दिसून येते, त्याच्यामुळे जे पेन होणार आहे त्याच्यामुळे तुमची ती सवय तो तुटण्यास किंवा ती सवय बंद होण्यास मदत होऊ शकते. पण ते काही काळापुरतं असतं ज्याच्यामुळे तुमची सवय बंद होऊ शकते.
पण सगळ्यात महत्त्वाचं जे गोष्ट आहे तुमची दारू सोडण्यासाठी किंवा तुम्हाला ती सवय सोडण्यासाठी, तर ती ती आहे की तुम्हाला तुमची इच्छाशक्ती प्रबळ असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला काउन्सिलिंगची सुद्धा गरज आहे की ज्या दोन्ही गोष्टींमुळे तुम्हाला तुमची दारूची जी सवय आहे की दारू पिताय त्याची जी सवय आहे ती लवकरात लवकर बंद होईल. कारण की तुमची जर इच्छाशक्ती नसेलच तुम्हाला दारू सोडायची, तर तुम्ही जोपर्यंत टॅबलेट घेताय तो जोपर्यंत तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट्स दिसत आहेत तोपर्यंत तुम्ही ती टॅबलेट घेण्याचं घेताय तोपर्यंत तुम्ही तो दारू पिणार नाही किंवा अल्कोहोलचं सेवन करणार नाही. पण ती एकदा संपलं किंवा त्याचा काही साईड इफेक्ट दिसायचे बंद झाले तर तुम्ही परत ती चालू करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला तुमची इच्छाशक्ती प्रबळ ठेवणं खूप गरजेचं आहे. आता ते त्याच्यासोबतच आपण आता त्याचे डोसेस पाहूया, जे खूप गरजेचं आहे की तुम्हाला ते कशा प्रकारे घ्यायचं. तर फर्स्ट डे किंवा पहिल्यांदा तुम्ही स्टार्ट करताय तर थाउजंड मिलीग्राम म्हणजे हा वन ग्रॅममध्ये तुम्हाला ही पहिली डोस जो आहे, पहिली टॅबलेट आहे ती घ्यायची. ती तुम्हाला दिवसातून एकदाच घ्यायचे, एक ते दोन आठवडे. त्याचबरोबर त्याच्यानंतर त्याची जे डोसचं प्रमाण आहे किंवा स्ट्रेंथ आहे ती कमी कमी करत तुम्हाला पाचशे, अडीचशे आणि एकशे पंचवीस, मिनिमम तुम्हाला अडीचशेपर्यंत तरी तुम्ही गेलात तरी चालेल, ते तोपर्यंत तुम्हाला घ्यायचे. हे झालं तुमचं जर खूप प्रमाणात अल्कोहोलचं सेवन करत आहात किंवा ड्रिंक करत आहात तेव्हा तुम्हाला घ्यायचं आहे. पण तुम्ही जर खूप थोड्या प्रमाणात तुम्हाला सवय असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी थाउजंड मिलीग्रॅमची घेऊ शकता, सेकंड डे साडेसातशे, त्याच्यानंतर पाचशे, नंतर अडीचशे आणि वन ट्वेंटी फाय अशा प्रकारे घेऊन चार दिवसात तुमची ही सवय नक्कीच बंद होईल. पण त्यामध्ये दिसणारे जे तुम्हाला साईड इफेक्ट्स आहेत, जर तुम्ही कोणता alcohol घेत असाल, म्हणजे कोणत्याही स्वरूपात असू द्या, जर तुम्ही एखादं अल्कोहोलचं सिरप पित असाल, म्हणजे की तुम्ही जर कोणतं कफ सिरप पित असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा अल्कोहोलचं काही प्रमाण असतं. त्याचबरोबर तुम्ही कोणतं डिओड्रंट लावत असाल तर त्यात पण काही अल्कोहोलचं प्रमाण असतं. ते जर करत असाल तर तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट्स नक्की दिसून येते. तुमच्या चेहऱ्यावर सूज आल्यासारखी किंवा लाल झाल्यासारखा, त्याचबरोबर तुम्हाला थकवा जाणवेन किंवा मळमळ झाल्यासारखी जाणवू शकते. त्यामुळे तुम्हाला ही टॅबलेट घेताय तेव्हा कोणत्याही प्रकारचा alcohol कन्झ्युम करायचा नाही आहे, त्याचबरोबर कोणत्याही अल्कोहोलच्या गोष्टी वापरायच्या नाही आहे. आता आपण त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत ते पाहूया. तर तुम्हाला headache, fatigue, drowsiness, metallic taste म्हणजे मातत अशी टेस्ट किंवा थकवा वगैरे असं जाणवू शकतं, डोकेदुखी वगैरे जाणवू शकते. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि शेअर करा. आपल्या अशाच साऱ्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.